सातारा जिल्ह्यातील 1500 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचं पुन्हा एकदा आरक्षण पडणार आहे. ते पडणार आहे 4 जुलै 2025 रोजी. हे आरक्षण कशा पद्धतीने पडणार आहे, 11 तालुक्यामध्ये कुठं आरक्षण किती वाजता पडेल आणि त्याची पद्धत आणि कशा पद्धतीनं हे पडणार आहे, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी विका भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. सातारा जिल्ह्यातील 11 तालुक्यातील 1500 ग्रामपंचायत की ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका 2025 ते 2030 या सालामध्ये आहेत, अशा 1500 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचं पुन्हा एकदा आरक्षण पडणार आहे. म्हणजे गेल्या 6 महिन्यापूर्वी एक आरक्षण पडलं होतं. आत्ता काही म्हणजे OBCचा कोटा वाढल्यामुळं हे आरक्षण पुन्हा पडत आहे. सातारा, कोरेगाव, खंडाळा, वाई, महाबळेश्वर, माण, खटाव, पाटण, फलटण, कराड आणि जावली हे 11 तालुके. 4 जुलै रोजी सकाळी 11 वाजता हे सरपंच पदाचं आरक्षण ची सोडत पडणार आहे. आता 11 ठिकाणी तहसीलदार हे या सगळ्या गोष्टीचं काम पाहणार आहेत. सकाळी 11 वाजता ज्या त्या ठिकाणी हे आरक्षण सुरू होईल. 11 तालुक्यातील कुठं स्थळ आहे मी तुम्हाला थोड्या वेळ सांगणार आहे, मात्र सुरुवातीला ही प्रोसेस कशी असेल ही आपण जाणून घेऊया. 11 तालुक्यातील थेट सरपंच पदाचं आरक्षण हे 2025 ते 2030 या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत या ग्रामपंचायतीचं आरक्षण पडणार आहे. मागील 15 वर्षाचं जे जे आरक्षण पडणार आहेत ते सोडून पुढचं आरक्षण या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. यानंतर या ठिकाणी CCTV camera आणि व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे म्हणजे व्हिडिओ चित्रीकरणाद्वारे हे सगळं आरक्षण हे कॅमेराबद्ध केलं जाणार आहे. म्हणजेच कुठंही शंकेला कुठं वाव नसणार आहे. एकंदरीतच काय तर सातारा जिल्ह्यातील 1500 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी हे आरक्षण होत असल्यामुळं राजकीय हालचालीसुद्धा गतिमान झालेल्या आहेत. आता आपण पाहूयात सातारा जिल्ह्यातील 11 तालुके जे आहेत या 11 तालुक्यामध्ये कोणचे ठिकाण कुठं आहेत हे आरक्षणाचं हे जाणून घेऊया. सातारा तालुक्यातलं जे आरक्षण आहे ती स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले सभागृह जे शेंद्रे इथं आहे या ठिकाणी हे आरक्षणाची सोडत होणार आहे. कोरेगाव तालुक्याची सोडत ही तहसील कार्यालयामध्ये जे कार्यालय जे हॉल आहे या ठिकाणी होणार आहे. खंडाळा तालुक्याचे जी सरपंच पदाची आरक्षणाची सोडत आहे ती पंचायत समिती किसनवीर सभागृह जे आहे खंडाळ्याचं या ठिकाणी होणार आहे. वाई तालुक्यातील सोडत ही पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये होणार आहे. महाबळेश्वर तालुक्याची सोडत ही मध संचालनाचा जो सभागृह आहे महाबळेश्वरमधील या ठिकाणी होणार आहे. माण तालुक्याची सोडत तहसील कार्यालयातल्या सभागृहामध्ये होणार आहे.
खटाव तालुक्याची सरपंच पदाची सोडत ही पंचायत समिती वडूज या ठिकाणी होणार आहे. पाटण तालुक्यातील जी सरपंच पदाची सोडत आहे ते स्वर्गीय बाळासाहेब देसाई कृषी संघ जो आहे काळोशी या ठिकाणी ही सोडत होणार आहे. फलटण तालुक्यातील ग्रामपंचायतीची सोडत ही सजाई गार्डन, जे फलटणच्या शहरानजीक सजाई गार्डन आहे, या ठिकाणी होणार आहे. कराड तालुक्यातील सरपंच पदाची सोडत जी आहे ती यशवंतराव चव्हाण सभागृह नगरपालिकेचं जे आहे सुपर मार्केटमध्ये त्या ठिकाणी ही सोडत होणार आहे. त्यानंतर जावली तालुक्यातील जी ही सोडत आहे ती पंचायत समितीच्या मेढा या ठिकाणी होणार आहे. खरं तर या सर्व 11 ज्या तालुक्यातील 1500 सरपंचांची सोडत आहे आरक्षणाची, ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजन या ठिकाणी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व तहसीलदारांनी, प्रांताधिकाऱ्यांनी अत्यंत चांगलं नियोजन केलेलं आहे. आत्ता खऱ्या अर्थानं या आरक्षणानंतर राजकीय घडामोडींना प्रचंड मोठ्या प्रमाणात वेग येणार आहे, कारण आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका आहेत, या दृष्टीनं या सरपंच पदाच्या या आरक्षणाला खूप मोठं महत्त्व राहणार आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.